नमस्कार मंडळी, मी दिव्या तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माघ महिन्यात येणारी rathsaptami हा सण खूप उत्साहाने साजरा करण्यात येतो. तर आमच्याकडे ही rathsaptami कशा पद्धतीने साजरी करण्यात येते हे मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. माघ शुद्ध सप्तमीला rathsaptami असे म्हटले जात असते. काही महिला माघ प्रतिपदेपासून ते माघ सप्तमीपर्यंत उपवास धरतात, म्हणजे पूर्ण 7 दिवसाचा उपवास धरतात आणि रथसप्तमीच्या दिवशी म्हणजे सप्तमीला हा उपवास सोडतात. तर काही महिला फक्त रथसप्तमीच्या दिवशीसुद्धा हा उपवास धरतात. तर रथसप्तमीच्या उपवासाला खूप महत्त्व आहे. rathsaptami हा सूर्याच्या उपासनेचा दिवस आहे. धार्मिक मान्यतेनुसार असे म्हटले जाते की आजपासून सूर्यदेवाचे जे 7 घोडे आहेत ते रथ ओढायला सुरुवात करतात आणि आजपासूनच उन्हाळ्याला सुरुवात होते. तसेच शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण या दिवसापासूनच शेतकरी कापणीला सुरुवात करत असतात. तर सर्व दृष्टिकोनातून जर बघितलं तर हा जो सण आहे हा खूप महत्त्वाचा असा मानला जात असतो. चला तर मग हा सण साजरा करूयात, पूजेला सुरुवात करूयात. सर्वात आधी सकाळची सर्व कामं आवरून घेतले, त्यानंतर सूर्यदेवाला नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर आता पूजेला सुरुवात करत आहे. तर पूजेसाठी लागणारे साहित्य आधी काढून घेतले. त्यानंतर तुळशी वृंदावनाजवळ छोटूशी आधी रांगोळी काढली, त्यावरती पाट ठेवला, त्यावरती कापड वगैरे ठेवून त्यावरती कळस वगैरे मांडायचा असतो. कळस मांडल्यानंतर साईडला विळा ठेवायचा असतो. विळ्यावरती जसं आपण हमेशा गणपती म्हणून सुपारी आणि 1 रुपया पैसे ठेवत असतात, तसं आपल्याला विळा मांडायचा आहे. सोबतच त्यावरती आपल्याला खारीक, हळकुंड आणि खोबरं हे सुद्धा ठेवायचं असतं. चला तर माझी आता हे पूजा मांडणी चालू आहे. सर्वात आधी मी दीपप्रज्वलनाने पूजेला सुरुवात केली. आधी दिवा लावून घेतला, त्यानंतर पूर्ण जी पूजा आहे ती मी इथं मांडत आहे. सोबतच मी प्रसादासाठीचे साहित्यसुद्धा काढून ठेवलेले आहे. प्रसाद देखील आपल्याला बाहेरच बनवायचा असतो आणि मातीच्या भांड्यामध्ये हा प्रसाद बनवण्याची मान्यता आहे. आणि ह्या पूजेमध्ये सूर्यनारायणाची रांगोळी काढण्यात येते किंवा पानावरती अष्टगंधाने वगैरे किंवा गोपीचंदनाने सूर्यदेव आणि 7 घोडे, रथ वगैरे असं आपल्याला चित्र वगैरे किंवा आपल्याकडे मूर्ती वगैरे असेल ते आपण या पूजेमध्ये ठेवू शकतात. मी इथे पूजेमध्ये सूर्यनारायणाची आणि रथ घोड्यांची रांगोळी काढलेली आहे. रथसप्तमीच्या दिवशी भगवान सूर्याने संपूर्ण संपूर्ण जगाचे ज्ञान वाढवण्यास सुरुवात केली अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दानधर्म केल्याने देखील भूतकाळातील जे पापे असतात त्यांचा नाश होतो असे देखील मान्यता आहे. तसेच रथसप्तमीला आरोग्य सप्तमी देखील म्हटले जात असते. सूर्यदेवाची पूजा केल्याने आपल्याला आरोग्य लाभते, आपलं दीर्घायुष्य वाढतं अशी देखील या दिवसाची मान्यता आहे. आणि मकर संक्रांतीपासून जो महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम जो असतो त्या कार्यक्रमाच्या समारंभाला मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंतचा अवधी असतो. तर रथसप्तमीला ह्या कार्यक्रमाची समाप्ती होत असते. चला तर आता माझी सर्व पूजा जी आहे ती करून झालेली आहे. तर मी धूप वगैरे सुद्धा तिथं लावून घेतलं आणि आता साईडला सूर्यदेवाची रथाची पूर्ण अशी रांगोळी जी आहे ती मी इथं काढत आहे. तर मला ज्या पद्धतीने जमले तशी मी छोटूशी इथं सूर्यदेवाची रथ आणि सूर्यदेव त्यामध्ये विराजमान अशा पद्धतीची रांगोळी काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. रांगोळी काढून झाल्यानंतर मी रांगोळीची देखील पूजा करून घेतली. या पूजेमध्ये पूर्ण पूजेमध्ये आपल्याला काही जर जमत नसले तर ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राने आपण सूर्यदेवाचे आवाहन करून सूर्यदेवाची पूजा आपण करायची असते. किंवा आपल्याला सूर्यदेवाचे जे पण नाव आठवत असेल, जे पण आपल्याला मंत्र येत असतील ते आपण म्हणू शकतात किंवा साधं नामस्मरण केलं तरीसुद्धा चालतं. मी सर्व पूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर नमस्कार केला. नमस्कार झाल्यानंतर आता आरती वगैरे करून घेत आहे. शची प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्यासोबतच असते, तर ती देखील तिथं पूजेसोबत होती. तिने देखील नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर आम्ही दोघी मायलेकींनी आरती केली. आरती कापूर वगैरे सर्व आमचं झालं. त्यानंतर आम्ही नमस्कार वगैरे केला. माझी आरती वगैरे चालू होती, तर मी जे साईडला प्रसादासाठी सामान काढलेलं होतं तर त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे होते. तर शचीचे तेच खाणं चालू होतं. माझी पूर्ण आरती होईपर्यंत तिनं पूर्ण जे ड्रायफ्रूट्स होते त्यामधले खाणं चालू केले होते. माझी आरती झाली, मी कापूर लावला, त्यानंतर नमस्कार वगैरे केला. मी स्वतः कापूर घेतला, त्यानंतर शचीला देखील कापूर दिला. शचीने सुद्धा नमस्कार केला, सूर्यदेवाचं नामस्मरण केलं. आपण जर माळ वगैरे असली तर माळ वगैरे सुद्धा आपण इथं जपू शकतात. तर मी इथं माळ वगैरे जपली नाही, सादर सूर्यदेवाचं नामस्मरण वगैरे केलं. आणि आता माझी पूजा झाली, तर आता मम्मी देखील आलेली आहे, तिने देखील पूजा वगैरे केली, हळदी कुंकू वाहिलं, त्यानंतर नमस्कार वगैरे केला आणि कापूर वगैरे घेतला. चला तर आता पूजा वगैरे सर्व आटपून झालेलं आहे. आता आपल्याला प्रसाद करायचा आहे, तर प्रसाद देखील इथं बाहेरच आपल्याला करायचा आहे. चला तर मग प्रसादाला सुरुवात करूया. तर हे बघा, एका साईडला इथे पूजा आहे, तुळशी सवड मांडलेली आणि आता दुसऱ्या साईडला मी इथं प्रसाद बनवणार आहे. सर्वात आधी आता मी इथं 7 रुईचे पानं घेत आहे. तर हे जे 7 रुईचे पानं आहेत ह्या सर्व 7 रुईच्या पानांना छान असं धुवून घ्यायचं. त्यानंतर एका वाटीमध्ये मी गोपीचंदन आणि अष्टगंध हे दोघं असे मिक्स करून घेतले. त्यानंतर जे रुईचे पानं आहेत त्यावरती आपल्याला सूर्याचे नावं लिहायचे असतात. तर आपण एक नाव लिहू शकतात किंवा वेगवेगळे नावंसुद्धा लिहू शकतात. तर मी इथं सूर्यनारायणाय नमः असं नाव लिहित आहे. आपण भास्कराय नमः, रवीश्वराय नमः असे वेगवेगळे जे किंवा ओम सूर्याय नमः असे नावसुद्धा यावरती लिहू शकतात. तर हे बघा, मी इथं सूर्यनारायणाय नमः असे साती पानावरती नाव लिहून घेतले. ही जी पानं आहेत हे आपल्याला जे आपण प्रसाद बनवू त्याच्या आजूबाजूला ठेवायची असतात. तर मी ते सर्व जे सात पानं आहेत त्या साती पानावरती एकच नाव सूर्यनारायणाय नमः असं लिहिलेलं आहे. आपण वेगवेगळे नावं लिहू शकतात. चला तर आता नावं लिहून माझे पानं जे आहेत ते तयार आहेत. आता प्रसादाच्या ठिकाणी आधी खाली 5 किंवा 7 असे आपल्याला गोल राऊंड काढायचे असतात. त्यानंतर त्या राऊंडमध्ये आपल्याला गौरी ठेवायची असते आणि त्या गौरीवरती आपल्याला जाळ लावून आपलं जे मातीचं भांडं आहे ते त्यावरती आपल्याला ठेवायचं असतं. गौरी पेटवून झाली की आपल्याला अग्निदेवाची पूजा करायची असते. इथं अष्टगंध कुंकू वगैरे अर्पण करून, फूल वगैरे अर्पण करून आपण अग्निदेवाची पूजा करायची. त्यानंतर आपलं जे मातीचं भांडं आहे त्याला देखील कुंकू वगैरे लावून आपण आपलं जे आपण गौरी पेटवलेली आहे त्यावरती ठेवणार आहोत. आणि त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला प्रसाद म्हणून इथं आपण भाताचा म्हणजे तांदूळाचा प्रसाद बनवणार आहोत. तर तांदूळ वगैरे धुवून घ्यायचे आणि थोडेसे तांदूळ त्या मातीच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे आणि सोबतच दूध टाकायचं आहे. हे जे मातीचं भांडं आहे ते आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. मी इथं छोटंसं भांडं घेतलेलं आहे, आपण मोठं देखील घेऊ शकतात. आपल्या आपल्या आवडीनुसार आपण छोटं मोठं आपल्याला किती प्रसाद बनवायचा आहे त्या हिशोबाने आपण मातीचं भांडं घ्यायचं आहे. तर इथं मी छोटंसं मातीचं भांडं घेतलं, त्यामध्ये आता तांदूळ आणि दूध टाकून घेतलेलं आहे आणि ते आता गौरीवरती प्रसाद बनवण्यासाठी ठेवून देत आहे. थोड्या वेळातच आपलं जे भांडं आहे ते गरम होतं आणि आतमधले तांदूळसुद्धा शिजायला सुरुवात होते आणि जे दूध आहे ते सुद्धा वरती उतू यायला सुरुवात होते. तर हे दूध जेव्हा वरती उतू येतं तेव्हा हे पूर्णपणे वरती असं उतू जाऊ द्यायचं. पूर्ण जे आपलं गौरी आहे त्यावरती ते पूर्णपणे उतू जाऊ द्यायचं. आणि असं म्हटलं जातं की हे जे दूध आहे ते सूर्यनारायणाला अर्पण होतं. चला तर आता ह्या प्रसाद शिजत आहे. तर आजूबाजूला जे आपण रुईची पानं बनवली होती सूर्यनारायण नमा ह्या नावाची, ती पानं आपल्याला आजूबाजूला ठेवून द्यायची आहे. तर हे बघा, आपण बघू शकतात, आपल्याला व्हिडिओ दिसत असेल की गोल राऊंड करून मी ते जे पानं आहे ते ठेवलेले आहे पूर्ण प्रसादाच्या आजूबाजूला. आणि थोड्या वेळातच बघा माझं जे प्रसाद आहे तो शिजायला सुरुवात झाली आणि जे दूध आहे ते वरती उतू यायला लागलेलं आहे. तर हे जे दूध आहे जेवढं उतू जाईल तेवढं आपल्याला हे दूध उतू जाऊ द्यायचं असतं. दूध उतू जाणं थांबलं की त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं दूध टाकायचं आहे, कारण आपला जो भात आहे, जो तांदूळ आहे तो शिजायचा बाकी असतो. त्यासाठी आपण आता ह्या भांड्यामध्ये आपण बघू शकतात की तांदूळ जो आहे तो पूर्ण खाली राहिलेला आहे आणि दूध आहे ते पूर्ण उतू गेलेलं आहे. तर त्यामध्ये आता परत थोडंसं दूध टाकलं आणि त्याला पूर्णपणे हलवून घ्यायचं चमचने, नाहीतर काय होतं खालचा जो तांदूळ आहे तो जळून येतो आणि वरचा तांदूळ कच्चाच राहतो. त्यासाठी चमचने व्यवस्थित हलवून घ्यायचं.
तर थोडंसं ते भात शिजला की त्यामध्ये आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट्स वगैरे काढलेले होते ते ड्रायफ्रूट्स, साखर वगैरे असं टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. मी इथे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते बारीक करून टाकलेले आहेत. आपण साधे बारीक बारीक तुकडे करून सुद्धा टाकू शकतात. आपल्या आवडीनुसार आपण ड्रायफ्रूट्स आणि साखर टाकायची असते. हा जो प्रसाद आहे हा तयार झाल्यानंतर गोड भातासारखा हा प्रसाद तयार होत असतो. आमच्या भागामध्ये गोड भाताचाच हा प्रसाद बनवला जात असतो. काही भागांमध्ये याच्यामध्ये जास्त प्रमाणात दूध टाकून आपला खीरसारखा हा प्रसाद बनवला जात असतो. तर हे बघा, आपण बघू शकता आता इथं माझा जो प्रसाद आहे तो पूर्णपणे तयार झालेला आहे. सोबतच नैवेद्य म्हणून वरणपोळी, पुरणाची पोळी, शिरा, पुरी असं वेगवेगळं आपण बनवू शकतात. तर आमच्या इथं आज वरणपोळी बनवलेली आहे. वरणपोळी, वांग्याची भाजी आणि हा प्रसाद असं आता हा पूर्ण जो नैवेद्य आहे हा इथं मी सूर्यनारायणाला आणि या पूजेच्या समोर अर्पण करत आहे. नैवेद्य अर्पण वगैरे झाल्यानंतर नमस्कार वगैरे करायचा आणि त्यानंतर हा जो पण प्रसाद बनवलेला आहे तो पूर्ण घरातल्यांनी हा प्रसादाचं सेवन करायचं. अशा पद्धतीने आमच्या भागामध्ये आम्ही रथसप्तमीचा हा जो सण आहे तो साजरा करत असतो. चला तर मंडळी, आता माझी पूजा आटपून झालेली आहे, प्रसाद वगैरे सुद्धा दाखवून झालेला आहे. चला तर आता आम्ही सर्वजण करूया जेवण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुमच्याकडे, तुमच्या घरी तुम्ही हा रथसप्तमीचा सण कसा साजरा करतात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.